सोलापुरातील न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर हे शुक्रवारी दिनांक 18 रोजी आत्महत्या करण्यापूर्वी वकिलाच्या घरी गेले होते. तिथे त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात बदल केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. त्यामुळे आत्महत्येसाठी डॉक्टर वळसंगकर अगोदरपासूनच तयारी करीत होते का? त्यांना मृत्यूपत्रात बदल का करावा वाटला? नेमका काय बदल त्यांनी मृत्यूपत्रात केला? हे व यासह असंख्य प्रश्न या निमित्ताने निर्माण झाले आहेत. दरम्यान यामुळे डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्या प्रकरणास आणखी वेगळे वळण मिळाले आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर सोलापुरात खळबळ उडाली. 3 दिवसानंतरही सोलापुरात त्यांच्या आत्महत्येविषयी नानाविध चर्चा सुरू आहेत. हॉस्पिटल आणि त्यांच्या परिचयातील लोकांमध्ये दबक्या आवाजात वेगवेगळे विषय चर्चिले जात आहेत. शुक्रवारी सायंकाळी 6च्या सुमारास डॉक्टर वळसंगकर हे हॉस्पिटलमध्ये आले. पेशंटची तपासणी केली. स्टाफशी त्यांनी संवाद साधला. त्यानंतर ते घरी निघाले. हॉस्पिटलमधून ते थेट घरी गेले नाहीत, ते वकिलांकडे गेले. तेथे डॉक्टर वळसंगकरांनी त्यांच्या मृत्यूपत्रात बदल केला. त्यानंतर ते घरी पोहोचले आणि पुढे 8:30च्या सुमारास त्यांनी डोक्यात गोळी मारून आत्महत्या केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. अतिशय शांतपणे विचारपूर्वक डॉक्टर वळसंगकरांनी आत्महत्येचा निर्णय घेतला असावा असा तर्क आता निघत आहे. दरम्यान या प्रकरणातील संशयित आरोपी मनीषा मुसळे माने ही पोलीस कोठडीत आहे. तिच्याकडे पोलीस कसून चौकशी करीत आहेत. या प्रकरणात पोलिसांनी खूपच गुप्तता पाळल्याने चौकशीत मुसळे माने काय सांगत आहेत हे प्रसार माध्यमांना समजण्यास अडचणी येत आहेत.